सोलापूर जिल्हा परिषद प्रशासनाकडे सन दोन हजार बारा ते तेरा आणि दोन हजार बावीस ते तेवीस या कालावधीत लेबर पार्टीचे तेरा विषय प्रलंबित असून निकाली काढून निर्णय घेण्याबाबत लेबर पार्टीच्या वतीने दिनांक तीस दहा दोन हजार तेवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांना लेबर पार्टीचे शिष्टमंडळाच्या वतीने पुराव्यानिशी सादर निवेदन करण्यात आले होते. दिनांक बारा एक दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निजी कक्षेत बैठक आयोजित केली होती. या बैठकीत उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग श्रीमती स्मिता पाटील, प्रशासन अधिकारी अनिल जगताप, प्राथमिक शिक्षण अधिकारी प्रसाद मिरकले, माध्यमिक शिक्षण अधिकारी तृप्ती अंधारे, लेबर पार्टीचे साथी बशीर अहमद, मेहबूब शेख उपस्थित होते. यावेळेस मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मनीषा आव्हाळे यांनी विभाग क्रम- प्रमुखांना दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत लेबर पार्टीच्या सर्व विषयांमध्ये निर्णय घेऊन प्रकरणे निकाली काढण्याबाबत सूचना दिल्या. विभाग प्रमुखांनी सूचनेचं पालन केलं नसल्यामुळे दिनांक दोन अकरा दोन हजार तेवीस ते सात अकरा दोन हजार तेवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभाग प्रमुखांना कारणे दाखवा नोटीस दिली. माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी काहीच कारवाई केली नाही. प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे बोट दाखवत दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लेखी कळवले. सामान्य प्रशासन विभागाने शिक्षण विभागाकडे बोट दाखवत निर्णय घेतला नाही, तसे लेखी दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी कळवले. प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जिल्हा परिषद समोर लेबर पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मनीषा आव्हाळे यांना पुराव्यासहित निवेदन सादर करण्यात आले. नवीन अधिकारी आले आहेत. सदर प्रकरणात लवकरच निर्णय घेऊन संबंधितांविरुद्ध कारवाई करण्यात येईल असे आश्वासन शिष्टमंडळाला दिलं आहे. यावेळेस प्रदेश अध्यक्ष साथी बशीर अहमद, मेहबूब शेख, जिल्हाध्यक्ष सत्तायुवा गायकवाड, उपाध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत बदलापुरे, सचिव कॉम्रेड शंकर तुम्मा, नितीन कांबळे, जिल्हा युवा अध्यक्ष मुज्जो पठाण, सचिन बाबा बागवान, शहर अध्यक्ष कॉम्रेड एजाज शेख, अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष रफिक देगनाळकर, अहमद काजी, राजू मुल्ला, इस्माईल मिस्त्री, जहीर शेख, त्रिवेणी शिवशरण, जैद शेख इतर पदाधिकारी उपस्थित होते. अशी माहिती लेबर पार्टीचे शहर अध्यक्ष कॉम्रेड एजाज शेख यांनी दिली आहे.
प्रशासन सोलापूर जिल्हा प्रशासनाचा मनमानी कारभार चालू आहे. जनहितामध्ये एकूण तेरा मुद्दे आमचे दहा वर्षापासून प्रलंबित आहेत. शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही, हायकोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी होत नाही, सोलापुरातल्या स्थानिक न्यायालयाची अंमलबजावणी होत नाही. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस तेवीस रोजी निवेदन देण्यात आलं होतं. निवेदनावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दोन समित्या नेमलेल्या आहेत. दोन समित्याचा अहवाल पंधरा दिवसात देण्याचा आदेश केलेला आहे. परंतु गेल्या दीड वर्षापासून म्हणजे सतरा अठरा महिन्यापासून अहवालाची चौकशी झालेली नाही, अहवाल प्रलंबित आहेत आणि तीनशे वीस हायकोर्टाच्या फायली चोरले गेलेले आहेत आणि नष्ट केलेले आहेत. एफ आय आर दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत, प्रशासन एफ आय आर दाखल करत नाही. सी ओ मॅडमनी त्या ठिकाणी बारा तारखेला बारा जानेवारीला प्रशासनाची आमची बैठक लावली. सी ओ मॅडमनी सांगितलं तिन्ही खाते प्रमुखांना की तुम्ही ताबडतोब दहा वर्षात ते लेबर पार्टीचे कायदेशीर प्रकरणं आहेत आणि ते निकाली काढा आणि एकतीस जानेवारीच्या आत काढा, परंतु त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. सी ओ मॅडमचं खाते प्रमुख ऐकत नाही. त्या सी ओ मॅडम हे कर्तव्यदक्ष आहेत, गरीब आहेत, परंतु त्यांचं गैरफायदा खाते प्रमुख घेतात, म्हणून त्यांचा प्रभाव देखील खाते प्रमुखावर आलेला नाही. म्हणून या खाते प्रमुखाची बदली करावी आणि सी ओ मॅडमच्या आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे आणि दहा वर्षाची प्रलंबित कामे निकाली काढा काढावी म्हणून निवेदन होतं. प्रशासन म्हणतंय की प्राथमिक शिक्षण माध्यमिक शिक्षण विभागाकडे तुम्ही जावा, तिकडे आम्ही सगळे सूचना दिलेल्या आहेत. माध्यमिक प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सामान्य प्रशासन विभागाकडे जावा म्हणतात आणि सामान्य प्रशासनची डेप्युटी सीओंना ही बाब आम्ही समजावून सांगितली, ते ऐकायच्या मानसिकतेत नाहीत. आणि अनिल जगताप नावाचा जो अधिकारी आहे या मागचा मुख्य सूत्रधार आहे. सात शाळेंना त्यांनी त्या ठिकाणी सत्तावीस शिक्षकांची जादा पदं दिली आणि पंचवीस कोटीचं वेतन त्या ठिकाणी निघालेलं आहे. त्याचं एफ आय आर दाखल करा म्हणलं तर एफ आय आर दाखल झाली, परंतु तपास कामात शिक्षण अधिकाऱ्यांनी मदत केली नाही, म्हणून पोलिसांना सत्तावीस शिक्षकांचे पंचवीस कोटीचं भ्रष्टाचार त्या ठिकाणी फिर्याद निकाली पोलिसांना काढावी लागली. पोलीस तपासामध्ये शिक्षण अधिकाऱ्यांनी मदत केली नाही. अशा प्रकारे अनेक प्रकरणं या ठिकाणी हायकोर्टापासून स्थानिक न्यायालयाचे प्रकरणं प्रलंबित आहेत. आणि त्याचबरोबर दोन हजार अकराला शासन निर्णय पारित झालं की आठ आठ शाळेमधले सोळा कर्म सॉरी सोळा शाळेमधले सोळा लिपिक, सोळा शिपाई असे बत्तीस शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना समावेशन करा म्हणलं. शिक्षण अधिकारी आणि तत्कालीन सीईओने त्या ठिकाणी बत्तीस कर्मचाऱ्यांचे शासन यादीतले नावं बाजूला ठेवले आणि दुसरे बत्तीस लोकांची भरती केली आणि त्यांना आज ते सेवेत आहेत. आणि ओरिजिनल जे उमेदवार आहेत शासन यादीतले ते प्रलंबित राहिलेले आहेत आणि त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. या संदर्भात एफ आय आर दाखल करा म्हटलं तर आदेश केलाय, परंतु अंमलबजावणी होत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही प्रशासनाचा निषेध म्हणून सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक आठवड्याला प्रकरणे निकाली जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमचा हा आंदोलन प्रत्येक आठवडी राहतो.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.